majhi aadarsh mahila. माझी आदर्श महिला माननीय आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर. यशोमतीताई ठाकूर ही अमरावती जिल्ह्यातील तिवसा विधानसभा मतदारसंघाचे एक लोकप्रिय आमदार म्हणून ताईंची ओळख आहे. ताई नेहमीच माझ्यासाठी एक आदर्श राहिलेले आहे. यशोमतीताई ठाकूर यांचा संघर्ष, ताईंचा प्रेमळ स्वभाव, माया, आपुलकी, साधी राहणी, उच्च विचार, ताईंच्या कामा करण्याची वेगवेगळी पद्धत आहे, सर्व लोकांना सोबत घेऊन सर्व लोकांमध्ये मिसळून काम करण्याची पद्धत, सर्व धर्म संभावनांची विचारधारा, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कुटुंबांचे प्रश्न सोडविण्याकरिता व समाजातील शेवटच्या घटकांचे प्रश्न सोडविण्याकरिता ताईंची सुरू असलेली धडपड, महिलांच्या प्रश्नांसाठी, महिलांच्या हक्कांच्या हाती, बेरोजगार युवकांचे प्रश्नांसाठी ताईंचा सुरू असलेला लढा व अन्याय विरोधात ताईंचा आक्रमक रूप हे मला नेहमीच आवडते. यशोमती ताई म्हणजे एक विचार, एक प्रेरणा. मला व माझ्यासारख्या असंख्य युवकांना यशोमती ताईला बघून एक प्रेरणा मिळतात की आपण सुद्धा मान्य ताईसारखे समाजसेवेसाठी, समाजहितासाठी काही ना काही काही समाजासाठी काही वेगळे कामं केले पाहिजे. ताई यांची एक महिला म्हणून ताईंचा ताईंची जिद्द जिद्द ताईंचा संघर्ष हे नेहमीच आमच्यासाठी आदर्श आहे. यशोमती ताई यांचे कामं आपल्या लोकांसाठी, गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी ताईंचे कामं नेहमी सतत सुरूच राहतात. ते मग काळ कोणताही असो, सध्याचा काळ असो किंवा कोरोनासारखा भयानक काळ असो, ताईंनी आपली एक चांगली कारकिर्दगी कोरोनासारख्या भयानक काळात सुद्धा करून दाखवलेली आहे. ताई नेहमी कुठे ना कुठे आपल्या कामामुळे आपल्या कामाचा ठसा उमटवून जातात. कोरोना काळात ज्यावेळेस पूर्ण राज्य पूर्ण देशावर कोरोनासारखा भयानक संकट आलेला होता, त्यावेळेस माननीय आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर हे अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री होते. ज्याप्रमाणे एक आई संकटाच्या काळात आपल्या मुलांना सांभाळून घेतात, आपल्या मुलांची काळजी घेतात, त्याचप्रमाणे सुद्धा यशोमतीताई ठाकूर यांनी पूर्ण अमरावती जिल्ह्याची, अमरावतीच्या जनतेची काळजी घेतलेली आहे, एका आईप्रमाणे काळजी घेतलेली आहे. ज्यावेळेस सर्व लोक आपल्या घरात बसून होते त्यावेळेस ताईंनी स्वतःची पर्वा ना करता रस्त्यावर उतरून आपल्या लोकांची व आपल्या जिल्ह्यांची आपल्या जिल्ह्याला या भयानक संकटापासून कसा दूर नेता येईल, या संकटच्या काळातून कसा आपल्या जिल्ह्याला काढता येईल, यासाठी नेहमीच ताईंनी प्रयत्न प्रयत्न केलेले आहे. अशा असंख्य कामामुळे माननीय आमदार ॲडव्होकेट यशोमती ताई ठाकूर यांनी समाजापुढे आपला एक वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे. अमरावती जिल्ह्या नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात माननीय यशोमती ताई ठाकूर यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. माझ्यासारख्या युवकांना नेहमीच प्रयत्न ताईकडून काही ना काही प्रेरणा मिळत असते. ताई एक महिला असून केवढ्या जिद्दीने, केवढ्या ताकदीने नेहमी संघर्ष करत राहतात. त्याचप्रमाणे मला सुद्धा संघर्ष करण्याची ताईकडून प्रेरणा मिळते. ताई माझ्यासाठी आदर्श होते, आहे आणि नेहमी.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.